श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे खूप रिक्वेस्टेड आहे. बऱ्याच साऱ्या कमेंट आल्या होत्या मला की मी एक व्हिडिओ बनवला होता की जर घरामध्ये मंगल कार्य घडत नसेल किंवा घरामधील कोणत्याही कार्यामध्ये यश प्राप्ती होत नाही, व्यवसायामध्ये असो कोणत्याही बिझनेसमध्ये असो, तर त्याच्यासाठी कुलदेवीची एक सेवा करायची होती आपल्याला. तर ती सेवा करताना म्हणजेच आपल्या महाराष्ट्रात सात हजार कुळाची कुलस्वामिनी तुळजापूर, कोल्हापूर, सप्तशृंगी, माहूर या चार कुलदेवता आहेत. तर त्यां जी काही तुमची कुलदेवी असेल त्यांना त्यांची सेवा करण्यासाठी म्हणजे त्यांना प्रसन्न करण्यासाठी एक सेवा होती आणि त्या सेवेमध्ये आपल्याला कुलदेवीला आपल्या कुलदेवीला एक विडा अर्पण करायचा होता. तर तो विडा कशा प्रकारे करायचा आहे हे बऱ्याच महिलांना समजलेलं नव्हतं. चला तर मग बघूया ते विड्याचं पान कसं बनवायचं आणि देवीला कशा प्रकारे अर्पण करायचं आहे, त्यानंतर त्या विड्याचं काय करायचं आहे. तर विडा बनवण्यासाठी तुम्हाला नागिलीचं पान लागेल. एक पान घ्यायचं नाही, कधीही देवीला विडा अर्पण करण्यासाठी किंवा तुम्ही ओटी भरताना सुद्धा दोन नागिलीच्या पानाचा विडा तयार करायचा असतो. तर त्याच्यासाठी काय साहित्य लागतं, नागिलीचे पानं दोन पानं घ्यायचे आहेत, त्याला चुना लावायचा आहे, थोडासा कात ठेवायचा आहे, सुपारी, बडीशोप हे ठेवायचं आहे. त्याच्यासाठी लवंगसुद्धा लागते, पण लवंग त्या पानामध्ये ठेवायची नाही. ज्यावेळेस तुम्ही हे साहित्य पान आपल्याला असं उलटं करायचं आहे आणि जिकडून त्याच्या शिरा आहेत ना, आधी पानाचं देठ काढून घ्यायचं, शिरा आहेत ना त्या शिरावरती आपल्याला थोडासा चुना लावायचा, कात ठेवायचा, सुपारी आणि बडीशोप ठेवायची आणि पान फोल्ड करून घ्यायचं आणि त्याला लवंग लावायची. लवंग पण तुम्हाला कशा पद्धतीनं घ्यायची, ज्या लवंगाला फूल आहे अशी लवंग तुम्हाला घ्यायची आहे आणि ती लवंग अशा अशा प्रकारे लावायची आहे ती लवंग की ते पानं जे फोल्ड केलेले आहे आपण नागिलीचे ते उकलणार नाहीत आणि त्यातलं साहित्य बाहेर पडणार नाही, यास याची काळजी घेऊन ते आपल्याला लवंग वरती लावायची आहे. तर अगदी सोप्या पद्धतीनं असं पानाचा विडा, नागिलीच्या पानाचा विडा तुम्हाला तयार करायचा आहे आणि आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. त्यानंतर ह्या पानाचं काय करायचं आहे, म्हणजे तुम्हाला ही सेवा कुलदेवीची शुक्रवारी आणि मंगळवारी करायची आहे. यथाशक्ती तुम्हाला शुक्रवारी वेळ असेल तर शुक्रवारी किंवा मंगळवारी करू शकतात. तर त्या पानाचं नंतर काय करायचं आहे, तर ते पान तुम्हाला शनिवारी, शुक्रवारी तुम्ही सेवा केली तर शनिवारी घरातील करती स्त्री जी आहे तिनं ते पान खाल्लं तरी पण चालतं आणि खायचंसुद्धा बाहेरील कोणत्याही व्यक्तीला ते पानाचा विडा अजिबात देऊ नका, तुम्ही स्वतः खाऊ शकता तो पानाचा विडा. शनिवारी संध्याकाळी तुम्हाला शुक्रवारी ही सेवा करायची आहे आणि शनिवारी तुम्ही शनिवारी तो विडा खाऊ शकतात. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.